तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, अत्यंत जबरदस्त वळण आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, मात्र आता सायलीचं खरंच सायली खरंच प्रतिमाच्या मागे पुढे करत असते आणि त्याची काळजी घेण्याचा ती प्रयत्न करत असते कायमच. त्यानंतर मात्र आता मित्रांनो, ती एकमेकी खूप जवळ आलेले असतात. प्रतिमाला थोडासा डाऊट होऊ लागतो की प्रतिमा विचार करू लागते की ही आपली मुलगीच असावी, आपल्या मुलीसारखीच यांच्यामध्ये सगळे गुण आहे हिच्यामध्ये. त्यानंतर प्रतिमा काहीच न एक बोलता येत नसल्यामुळे प्रतिमा गप्पच बसलेली असते. मित्रांनो, एके दिवशी प्रतिमा सायलीच्या खोलीमध्ये जाते. सायलीच्या खोलीमध्ये गेल्यानंतर मात्र सायलीची रूम आवरण्याची मदत करू लागते. मित्रांनो, आवरायच्या वेळी मात्र इकडे सायलीच्या जे आहे ते याच्यामध्ये कपाटामध्ये सायलीचा जुना फोटो जो आहे तो प्रतिमाला सापडतो. प्रतिमा फोटो बघते आणि प्रतिमाला फार मोठा धक्का बसतो. मित्रांनो, प्रतिमाला आठवू लागतं की हा आपल्याच मुलीचा फोटो आहे. मित्रांनो, लहानपणी प्रतिमाने तिच्या मुलीला पाहिलेलं असतं. तर मित्रांनो, प्रतिमाला काही एक बोलता येत नसतं की काय बोलावं आता, काय करू मी, मला तर सगळं सत्य समजलं. ती फार रडू लागते मित्रांनो. आणि मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागामध्ये आता पुढे नक्की काय होईल, प्रतिमा सांगेल का सगळ्यांना की बाबा सायली जी आहे ती माझी खरी मुलगी आहे, खरी तन्वी आहे, किंवा कसं करेल हे सगळं, हे सगळं पाहणं खूप रंजक असणार आहे. पण तुम्हाला मालिका आवडते का आणि मालिका तुम्ही पाहताय का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.